सनस्क्रीन वगैरे जेव्हा नव्हतं तेव्हा माणसाचा रंग फार अस्सल होता. त्याच्यानंतर मात्र मग उन्हात जाण्यासाठी खूपशा गोष्टी अवेलेबल आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण करतो. तर काही लोक असे असतात की ज्यांना उन्हाचा सुद्धा त्रास, म्हणजे काय ऊन आहे, म्हणजे असं वाटतं की बास आता याच्यानंतर कलहच आहे आयुष्यात सगळा. काहींना बरेच दिवस पाऊस, त्याचाही कौतुक नाही, आगा गा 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 काय पाऊस, थंडी काय थंडी, हे कशाचं सुख नाही हो या माणसांना, ना उन्हाचं सुख, ना पावसाचं सुख, ना थंडीचं सुख. पण निसर्गाच्या सान्निध्यात माणूस जेव्हा राहायचा त्यावेळेला नवरा बायको दोघं असले तरी मैं तेरे में इंटरेस्टेड हूँ, तू मेरे में इंटरेस्टेड है क्या, मेरा नाम अमुक अमुक तेरा क्या, इतकं साधेपणानं लग्न ठरायची नाहीत. लग्न ठरायची असतील तर ती व्यवस्थित रीतिरिवाजानुसार सगळ्या गोष्टी व्हायच्या. त्यामुळं घोळ काय झाला माहितीये का, सध्या आयटीत जातात की नाही, आयटीत जातात. हां, तर आयटीत गेल्यामुळे ना, जसं मगाशी मी सांगितलं हर्षदाला की फ आणि फ मधला फरक, तसं आयटीत गेल्यामुळे हल्ली तर ते पूर्वी तरी बरी परिस्थिती होती, पुरुषांचं स्वागत सचिन चांगलं व्हायचं घरामध्ये, म्हणजे स्वारींचं इकडून येणं झालं, स्वारींचं तिकडून येणं झालं, आज स्वारी भलतीच खुश आहे, काय हसता चार चौघात दात काढून, असं बायका नवऱ्यांना म्हणत नव्हत्या. त्यानंतर आमचे कारभारी असं म्हणण्याची पद्धत आली. त्याच्यानंतर एक शब्द आलाय, तुम्हाला सांगतो, इथं असलेल्या ज्यांनी ज्यांनी लग्न केलेलं आहे त्यांनी घरी गेल्यानंतर आरशासमोर उभा राहा, ताट घ्या, निरंजन ओवाळा, स्वतःला मोठं काम केलंय आपण आयुष्यात असं सांगा. कारण आहो असं म्हटल्याबरोबर दोन उठाबशा काढूनच बाहेर येतो घरी, इतका डेंजर शब्द आहे आह असा. त्यामुळे काय होतंय, एका घरी गेलो होतो, वहिनीने विचारलं चहा घेणार ना, म्हटलं हो, आणि पोहे. थोड्या वेळाने एक गृहस्थ आले, नॅपकिन वगैरे टाकला होता, हातामध्ये डिश होती, त्याच्याबद्दल चहा प्यालो. मी म्हटलं साहेब कुठं दिसत नाहीत. अय्या सोनूला नाही ओळखलंस? नवरा एका गडी आहे कळत नाही थेट नाव घेतल्यामुळं. त्यामुळे घोळ काय झाला, लग्नामधली उखाणे मुलींना म्हणताच येत नाहीत, मुलांनाही म्हणता येत नाहीत आणि मुलींनाही नाही येत. त्यामुळे उखाणा एकाने घेतला, एका आयटीतल्या मुलीने घेतला, म्हणाली vegetable in vegetable methi is vegetable. English ना, vegetable in vegetable methi is vegetable, सोनूचं नाव घ्यायला I am always comfortable. काय तर म्हणजे असं जुळवले, तुम्हाला सांगतो, तू भाला मी बरची, तू टेबल मी खुर्ची, प्रीत नसे.